बातमी आहे जुन्नर तालुक्यातील. खेड तालुक्यानंतर जुन्नर तालुक्यातील कुरण या ठिकाणी गावठी पिस्टल बाळगणाऱ्या एकाला पुणे ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. रोहित सहादू बटनपुरे व एकोणीस वर्ष, राहणार मदलापूर, उदगीर, जिल्हा लातूर असे गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेल्या इसमाचे नाव आहे. पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारी व त्या माध्यमातून बेकायदेशीररित्या पिस्टलचा वापर ध्यानी घेऊन अशा इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या होत्या. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना जुन्नर नजीक कुरण फाटा येथे एक इसम येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे अशी बातमी पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. मिळालेल्या बातमीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून संशयित रोहित याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व जिवंत काडतूस मिळून आले. ते जप्त करण्यात येऊन त्यास पुढील तपासकामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रव रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार Hemant Virole, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar, home guard Akash Khande यांनी केली आहे. Day today news, Junnar.
Audio Jungle.